नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयक अदा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका तसेच जिल्हा निवडणूक अधिकारी मुंबई शहर व मुंबई उपनगर, त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या प्रती सदर परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाने दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार क्षेत्रीय कार्यालयातील आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या सेवार्थ प्रणालीतील उपलब्ध असलेली सर्व पदे ही शासन निर्णयानुसार तसेच आढाव्यानुसार अचूक असल्याची खात्री करून त्याबाबतचे प्रमाणपत्र प्रशासकीय विभागाने संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना देण्याबाबत व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर प्रमाणपत्र सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासह देयकास जोडून वेतन देयके कोषागारात सादर करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. तसेच सदरची कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस देय ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची मासिक वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालय कोषागार उपकोषागार यामध्ये स्वीकारण्यात येणार नाही अशा देखील सूचना सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेल्या होत्या. तदनंतर वित्त विभागाच्या दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकानुसार शासकीय अधिकारी कर्मचारी वेतनापासून वंचित राहणार नाही म्हणून सदर कार्यवाही पूर्ण करण्यास दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. दरम्यान उपरोक्त कार्यवाही करण्यास काही विलंब लागण्याची शक्यता लक्षात घेऊन या कार्यालयाच्या दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या टिप्पणीनुसार उक्त पदांचा ताळमेळ घालून त्याप्रमाणे प्रमाणपत्र सादर करण्यास डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याची विनंती वित्त विभागास केली होती. या कार्यालयाच्या सदर विनंतीस अनुलक्षून वित्त विभागाने त्यांच्या संदर्भाधीन टिप्पणीनुसार वेतन देयकाबाबत वेतन देयकासोबत प्रमाणपत्र सादर करण्यास माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ दिली आहे. म्हणजेच ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची वेतन देयके प्रमाणपत्राशिवाय सादर कर करावायचे आहेत.
त्यानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.